नमस्कार मित्रांनो, राज्यात लाखाहून अधिक तरुणांना उद्योजक बनवणाऱ्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे महास्वयं हे पोर्टल अपलोड केले नसल्याने गेल्या 15 दिवसापासून बंद आहे. याचा परिणाम म्हणजे महामंडळाचे प्राथमिक मंजुरी पत्र LOI मिळणे अवघड झालेले आहे. विशेष म्हणजे या पोर्टलवर बँकाचे हप्ते भरलेले क्लेमही अपलोड होत नसल्याने लाभार्थी चांगलेच वैतागलेले आहेत. आधीच व्याज परतावा जवळजवळ 8-9 महिने मिळालेला नाही, त्यातच आता हप्ते भरूनही व्याज परताव्याची वाट पाहावी लागत असल्याने या योजनेचा लाभच नको म्हणण्याची वेळ लाभार्थ्यावर आली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून 50,000 रुपयापासून 50 लाख रुपयापर्यंतच्या कर्ज प्रकरणावर व्याज परतावा देण्यात येतो. विविध उद्योग व्यवसाय उभारणाऱ्यांना हा परतावा मिळत असल्याने राज्यभरात 1 लाखाहून अधिक तरुणांनी स्वावलंबनासाठी वाट धरली आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून कर्ज घेतले की त्यावर 12% व्याज परतावा हा महामंडळाकडून दिला जात असतो. त्यासाठी सुरुवातीला बँकेतून कर्ज मंजूर झाले की याची सर्व कागदपत्रे LOI साठी महामंडळाकडे द्यावी लागतात. त्यांचे प्राथमिक मंजुरी पत्र मिळाले की बँकेतून कर्ज व महामंडळाचा व्याज परतावा मिळण्याचा मार्ग मोकळा होत असतो. मात्र सध्या महामंडळाच्या या पोर्टलमध्ये अडथळे येत असल्याने नव्या लाभार्थ्यांना हे पत्र मिळतच नाही. परिणामी महामंडळाचा लाभ घेण्यास अडथळा निर्माण होत आहे. महामंडळाने सुरुवातीला एक एजन्सीकडून हे पोर्टल तयार करून घेतले होते. मात्र त्यांनी ते वेळोवेळी अपडेट न केल्याने सध्या हँग होऊन पोर्टल बंद पडत आहे. त्याच्या क्षमतेपेक्षा अधिक डेटा असल्याने ही समस्या निर्माण झाली असावी अशी शंका येत आहे. बँकाचे हप्ते महिन्याला भरले की त्याचे बँक स्टेटमेंट जोडून व्याज परतावा मिळवण्यासाठीचा क्लेम महास्वयंवर अपलोड करावा लागत असतो. महामंडळाकडून याची तपासणी होऊन त्यानंतर संबंधित लाभार्थ्याला व्याज परतावा दिला जात असतो. मात्र सध्या या पोर्टलवर हा क्लेम अपलोडच होत नाही. त्यामुळे हप्ते भरूनही संबंधित लाभार्थ्याच्या परताव्याची वाट पाहण्याची वेळ आलेली आहे. पोर्टल अपडेट केले नसल्याने ही समस्या निर्माण झाली आहे. मात्र यात लाभार्थ्यांना खूप मोठी अडचण येत आहे. तरी या पोर्टलची ताबडतोब दुरुस्ती करून अपडेट करावे अशी मागणी लाभार्थ्यांमध्ये होत आहे आणि व्याज परताव्याचे हप्ता शासनाने लवकरात लवकर जमा करावेत अशी ही मागणी होत आहे. धन्यवाद.